जनतेला नेहमी गृहीत धरून आपला राजकीय डाव खेळण्याचा उद्योग राजकारणात सर्रास होत असतो. अशा वेळी धार्मिक, सामाजिक गोष्टींचा वापर केला जातो. पण असा राजकीय डाव अनेकदा जनतेने उधळून लावला असल्याचे दिसून येते आणि जनतेची विचारशक्ती वरचढ असते हे कायम अधोरेखित होते. अशीच एक घटना काल इचलकरंजीत घडली. भक्ती मार्गाचा पद्धतशीर वापर करून जोरदार राजकीय शक्ती प्रदर्शन इचलकरंजीत करण्यात आले. पण खरा श्रद्धाळू वारकरी कोणाच्या राजकीय उद्दिष्टांसाठी दिंडीत सहभागी होत नाही, तर समाज कल्याणाचा धागा कायम पकडून असतो हे वारकऱ्यांनी दाखवून दिले आणि राजकारण नको, समाजकारण करा असा इशाराच राजकीय लोकांना दिला आणि वारकऱ्यांच्या कृतीने sulkud पाणी प्रश्नाला अचानक मोठे व्यासपीठ लाभले. या घटनेची इचलकरंजी परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पाणी नाही गावाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पाणी नाही गावाला.
याविषयी अधिक माहिती अशी, ज्ञानेश्वरी परिष्करण शुद्धीकरण दिनाचे औचित्य साधून आमदार प्रकाश आवाडे यांनी संकल्पित व डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळा मारुती आरती भक्त मंडळ यांच्या वतीने 10,000 महिलांसाठी उपस्थित हरिपाठ पठण आणि भव्य असा दिंडी हा अनोखा सोहळा संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या या दिंडी सोहळ्याची चर्चा अगोदरच राजकीय अंगाने होत होती. तरीही धार्मिक बाब असल्याने भोळे भाबडे वारकरी परिवारात यात सहभागी झाले आणि एक भव्य दिंडी सोहळ्याचे रूप प्राप्त झाले आणि अगोदरच ठरलेल्या मार्गावर ही दिंडी मार्गस्थ झाली. धार्मिक जयघोषाने त्याचे ठिकठिकाणी स्वागतही झाले. परंतु महात्मा गांधी पुतळा येथे सदर दिंडी येताच या दिंडीचा नूरच बदलला. कारण होते इथे सुरू असलेले इचलकरंजीकरांचे sulkud पाणी प्रश्नावरचे आंदोलन.
सुळकुडचं पाणी पहिला पाजा, नंतर विठ्ठल म्हणा. सुळकुडचं पाणी पाजा, सुळकुडचं. हा राजकीय स्टंट नको, राजकीय स्टंट सगळा.
इचलकरंजी शहराला मंजूर sulkud योजनेचे पाणी मिळावे यासाठी 27 तारखेपासून विविध संघटना, पक्ष यांच्याकडून धरणे, अन्नत्याग आंदोलन महात्मा गांधी पुतळा येथे सुरू आहे. काल काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन सुरू होते. या आंदोलन स्थळावरून दिंडीत सहभागी असणाऱ्या माता भगिनी व वारकऱ्यांना सहभागी होण्यासाठी साद घालण्यात आली. ही साद माता भगिनींच्या कानावर जाताच इचलकरंजीच्या ज्वलंत पाणी प्रश्नाची जाण असणारे सर्वसाधारण आंदोलकाकडे पाहत हरिनामाचा जयघोषाबरोबरच रामकृष्ण हरी पाणी कुठून भरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाणी नाही गावाला या घोषणा दिंडीत उमटू लागल्या. हा आवाज वाढताच आंदोलकांकडून आजची मिरवणूक स्वार्थासाठी, आमचे आंदोलन गावासाठी अशी घोषणा देण्यात आल्या.
या घोषणेकडे समस्त दिंडीचे लक्ष वेधले. ही दिंडी नियोजित मार्गावरून न जाता आंदोलनस्थळी सरकू लागली. ही बाब दिंडी आयोजक व कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट येताच आंदोलनाकडे जाणाऱ्या लोकांना रोखून पुढे जाण्यास सांगण्यात येऊ लागले. आपल्या दिंडीचा फायदा sulkud पाणी प्रश्नी आवाज उठवणाऱ्या आंदोलकांना होऊ नये म्हणून ऐनवेळी आवाडे समर्थकांनी आंदोलन व दिंडी या दरम्यान आडवी एक मोठी मानवी साखळी उभी केली आणि वारकऱ्यांना रोखण्यात आले. त्यानंतर आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक मोठा डीजे येथून मोठ्या आवाजात लावला गेला. मात्र एका महिलेची पाण्यासाठीची तळमळ आणि वारकरी समुदायाला विठ्ठल नामाचा साद हा त्या रोखू पाहणाऱ्या समुदायाला रोखता आला नाही. शेवटी दिंडीची सांगता करून विठ्ठल रूपातील मायबाप वारकरी sulkud पाणी योजना कृती समितीच्या आंदोलनस्थळी आले आणि आपला पाठिंबा जाहीर केला. इचलकरंजीचा पाणी प्रश्न मिटलाच पाहिजे, मंजूर sulkud पाणी योजना कार्यान्वित झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या आणि वारकरी धनशक्तीचा नव्हे तर भक्ती मार्गाचा आणि समाजहिताचा विचार करतो हे दाखवून दिले आणि इचलकरंजीचा पाणी प्रश्न अधिक जागृत केला आहे. दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून इचलकरंजी sulkud पाणी योजना कृती समितीला आमदार प्रकाश आवाडे यांनीच जणू भव्य व्यासपीठच मिळवून दिले असल्याची उपहासात्मक चर्चा या घटनास्थळी होत होती. तसेच इचलकरंजीचा पाणी प्रश्न आंदोलकांचे हात जनताच बळकट करत असल्याचे दिसून आले.
त्यांचे मी यांच्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाणी नाही गावाला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाणी नाही गावाला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाणी नाही गावाला.